नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणचाळीस या चॅनल परत तुमचं एकदा स्वागत आहे. आणि तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, आपल्या गणू भाऊनी पेपर दिला आहे, हर्षल भाऊनी पेपर दिला, पण हर्षल भाऊ गद्दार निघाला, पळून गेला तो. तर आता माझा पेपर आहे, अजून आहे पंधरा मिनटं टाईम आहे. तर म्हटलं चला व्हिडिओची सुरुवात करून देऊ आणि आल्यावर माझा पण एक्सपिरियन्स तुम्हाला सांगू कसा वाटला काय वाटला. आता या तर एकशे शहाण्णव दोनशे पैकी एकशे शहाण्णव फिक्स आहे आणि हर्षल एकशे अठ्ठ्याण्णव फिक्स आहे. मला किती पडता, एकशे नव्याण्णव पडता का दोनशे दोन पडता, बघू आपण. तर मी आल्यावर तुम्हाला सांगतो. तर चला. तर नमस्कार मित्रांनो, आपलं बोलणं झालं होतं, मी पेपरला वगैरे गेलो होतो, तर पेपर वगैरे झाला आहे. आणि हे बघा आम्हाला तर नवीन मित्र भेटला आहे देवा भाऊ. तर हा पण पेपरला आला होता, म्हणजे सांगितलं नाही, म्हणजे गद्दारच आहे भाऊ तो शेवटी, कारण काय साखरपुडा आला ते सांगितलं नाही त्यांनी, ते आम्हाला बाहेर माहीत पडतं की बा देवा भाऊचा साखरपुडा झाला आहे बा.
हो लई
तर आता काय आता काय बोलायचं, पण आता झालंय पेपर वगैरे झाला, काही खास गेलेलं नाही पेपर. आता रिझल्टच्या दिवशी बघू कसा गेला आहे काय बाई, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
याचा माझा एका शिपला पेपर होता, त्याच्या माझे जवळजवळ सगळे प्रश्न सारखे आलेले, उत्तर रे प्रश्न सारखेच होते, उत्तर सारखे
उत्तर पण सारखे आलेले.
हम्म, तेच म्हणतोय.
आलेले.
हा.
तर आता रिझल्ट लागला बघू. आणि आता देवा भाऊजी इथं गाडी कुठं कुठे गाडी लावली देवा?
कल्याणला. अरे सॉरी, टिटवाळा.
कल्याण टिटोळ्याला गाडी लावली आहे. तर आता तो इथं उतरतोय. तर तेच म्हटलं तो आणि फोटो घेऊ, तेव्हा आठवलं आपला व्हिडिओ अपूर्ण राहिला आहे, मग व्हिडिओला सुरुवात केली नाही का. आणि पेपर थोडा वाईट गेला आणि त्याच्यामुळे थोडं मी सदम्यात होतो.
हा, हा, हा.
दोन तीन क्वार्टर घेऊन घेतल्या, ते थोडं चढून गेल्या होत्या, ते आता आत्ता थोडं उमजायला लागलं मला. जाऊ द्या म्हटलं, जाऊ द्या, जे होईल ते होईल, बघू आपण.
ए अरे व्हिडिओ चालू आहे ना, काही पण बोलतो का?
अरे लोकांना लई लोकांना खरं माहीत पडेल पाहिजे, खोटं नाही माहीत पडेल पाहिजे.
बरोबर. खरं सिच्युएशन माहिती कळली पाहिजे ना लोकांना.
असं आहे. तर चला आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर एक जण देवाला गोडे लावणार आहे, ते कळेल देवाला.
पेपरला गेल्यावरती पोर काय करताय.
तर आपण भेटू आपण पुढील भागामध्ये नाशिकच्या रूटवर. तर चला मित्रांनो, पेपर वगैरे झाल्यानंतर आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहे.
हो.
हे भिवंडीच्या पुढे एक भिवंडीच्या पुढे नाशिककडे हॉटेल आहे सिद्धू का ढाबा. प्रत्येक वेळा आम्ही म्हणजे मी जेव्हा पण मुंबईला येतो तेव्हा इथेच जेवणासाठी थांबतो. आता आबा थांबतो, ऑटो थांबला आमचा, जेवणाची वाट पाहतोय. जेवण आलं तर भेटतो आम्ही, तर भेटू आपण रस्त्यात. मित्रांनो आता आम्ही आहे कसारा कसारा घाटात. आज आपली गाडी इथं लावली आहे आणि तिथे धबधबे छोटे छोटे, ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, बघू शकता तर डोंगरातून पाणी येत आहे. तिकडे काय रे भाई?
इकडं लोकवस्ती आहे खाली. तिकडं तर डायरेक्ट गणू, तिकडं जंगल दिसतंय. तिकडे पण डायरेक्ट जंगल दिसतंय घरांच्या त्या बाजूला
हम्म हम्म जंगलच आहे ना मग.
जंगलच आहे.
हो, कसारा घाट म्हणजे खूप जुना घाट आहे.
हो का? ते पहिले ज्या टायमाला ते रस्त्यांचं काम झालेलं नव्हतं त्या टायमाला डायरेक्ट बेकार इथं घाट होता ना. ते पण इथं क्रे याच्याने तोडलेलं, काय म्हणता याला, हा ट्रेनने तोडलेलं, त्याच्या अजून पण निशाण आहे. तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे पाणी वाहत आहे, किती वरून पाणी येत आहे. इकडे पाणी इकडं तिथून जातंय वाटतं, खाली इथून पाणी वाहत आहे. आपण जवळ जाऊन बघूया. चल जाऊन तिकडे. थांब भाई, रायडर आले, रायडर आले, रायडर थांबले पण आहे, रायडर थांबलेले रस्त्यात. बाबा घुसतोय त्या बा, हेल्मेट पडले. तर मित्रांनो बघून घ्या तुम्ही जवळून किती छान दिसतोय आता वाहतं पाणी, धबधबा नाही म्हणता येणार, इथून पाणी जात आहे सगळं. तर चला मग आता.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता कसारा घाटात पोहोचलोय. इथून आता मी निघतोय. बरेच फोटो आणि व्हिडिओ काढले आम्ही. आमचा प्रवास आता संपणार आहे. आता आम्ही लव.
आणि बघा घरी जाऊन पहिले आम्ही आंघोळ करणार आहे. आंघोळ केलेली आहे पण परत करणार आहे, कारण की अवतार खूप बिकट झालेला आहे आणि आज कुंकू भेटला नाही लावायला. तर चला मग. आणि हा धबधबा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण कसारा घाटातून जाल तर या धबधब्याला नक्की व्हिजिट द्या. तिकडून मुंबईकडून नाशिकला येताना रस्त्यावर हा धबधबा लागतो. तर चला तोपर्यंत आता सगळ्यांना बाय.